हॅलो फ्रेंड्स, मी आज आयब्रोज करताना लाईन कशी क्रिएट करायची आणि आयब्रोज कशी प्रॉपर शेपमध्ये करायची ते तुम्हाला शिकवणार आहे. हे बघा, आपल्याला एक थ्रेडचा दोरा घ्यायचा आहे, 40 नंबरचा एक दोरा घ्यायचा आहे थ्रेडिंगचा. त्याच्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला वरून आयब्रोज स्टार्ट करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूची आयब्रोज करायची आहे. कधी पण लक्षात ठेवा, स्टार्ट जेव्हा आयब्रो करायला स्टार्ट करता त्यावेळेस वरच्या बाजूने करायचं आहे. आणि आता लाईन क्रिएट करताना बघा, जिथे पीळ घातलेला दोरा येतो तो स्टार्टिंगला ठेवून थोडंसं मागे ओढून थोडंसं पुढे ओढायचं आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचे केस आहेत ते बरोबर धाग्यामध्ये अडकतात आणि तेच आपण ओढून काढायचे असतात. एक दोरा आपल्या दोऱ्याचं जे टोक आहे ते आपल्या दातामध्ये धरायचं आहे आणि दोन्ही हातात दोन दोरे धरून त्याला पीळ घालून आपल्याला प्रॉपर दोरा टाईट करून घ्यायचा आहे. आणि टाईट झाल्यानंतर आपल्याला लाईन टाकायला चालू करायचं आहे. लाईन टाकत असताना सुरुवातीच्या बाजूला आपल्याला इनर कॉर्नर जे आहे, डोळ्याच्या वरचा जो इनर कॉर्नर आहे तिथे आपल्याला स्टार्ट करायचं आहे. त्या बाजूने कधी पण आयब्रोज करायचे, शेंड्यापासून म्हणजे लास्टला आयब्रोच्या लास्टपासून आपल्याला कधी स्टार्ट करायचं नाही. कधी पण लक्षात ठेवा, आयब्रोज करताना सुरुवातीपासूनच आयब्रोज करायला घ्यायचं आहे. नाहीतर बरेच वेळा मी बघते की बरेच व्हिडिओ बघते यूट्यूबला, इन्स्टाला, तर स्टार्टिंगपासून आयब्रोची सुरुवात न करता एंडपासून सुरुवात करतात, मग ती आयब्रोज प्रॉपर शेपमध्ये येत नाही, मध्ये जाडमध्येच बारीक अशी होते. पण जर तुम्ही स्टार्टिंगपासून सुरुवात केली तर व्यवस्थित अगदी शेप तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जो शेप आहे तो अगदी प्रॉपर मिळतो. त्यामुळे स्टार्टिंग करताना स्टार्टपासून करा. याच्या आधी मी यूट्यूबला माझे आयब्रोजचे जे व्हिडिओ आहेत ते खूप वेळा शेअर केलेले आहेत आणि तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या बघण्यामुळे आणि खूप जास्त व्ह्यूज त्याला गेलेले आहेत. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ मी या चॅनलवर तुम्हाला टाकत असते आणि जे ब्युटी पार्लरमध्ये जे काय होत असतं माझ्या, ते मी सगळे व्हिडिओ तुम्हाला शेअर करत असते. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जे काय नवीन नवीन व्हिडिओ असेल ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जरूर मिळेल. बघा, अशा प्रकारे आपली आयब्रोज आज झालेली आहे.